नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MJ's Easy Recipesमध्ये. आज तुमच्यासाठी एक खास कोकणातली रेसिपी घेऊन आली आहे. ती पारंपरिक रेसिपी आहे जी श्रावण महिन्यात स्पेशली बनवली जाते, हळदीच्या पानातली पातोळी. चला तर मग जाऊया किचनकडे. इथे 2 वाट्या आपण रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या वाटीचा अंदाज मी घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण आहे ना 4 वाट्या पाणी तापवायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी आपण बाजूला करून ठेवणार आहोत. पाण्यात टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर. त्याचबरोबर टाकूया 1 चमचा तूप. मिक्स करून घेऊया. तूप, मीठ आणि साखर यामुळे पिठाला पण एक छान वेगळीच चव येते, म्हणून मीठ, साखर आणि तुपाचं हे पाणी आपण बनवून घेतलेलं आहे. पाणी खळखळ उकळलं आहे, त्याच्यात आपण तांदळाचं पीठ जे घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया याला. स्पूननेच मिक्स करा. गॅस बंद करायचा नाहीये, पण गॅस सिम ठेवायचा आपल्याला. पीठ तुम्ही बघू शकतात गरम पाण्यात टाकल्यानंतर थोडंसं असं बाइंड व्हायला सुरुवात होतं आणि इथे पीठ थोडं सुकं वाटतंय मला, म्हणून जे आपण अर्धी वाटी पाणी गरम काढलं होतं ते पण मी इथे टाकून घेणार आहे. तांदळाची उकड आपली तयार झालेली आहे. आता मी झाकण ठेवते व गॅस बंद करते. तांदळाची उकड आपण बाजूला ठेवूया. सारण बनवताना सुद्धा 1 चमचा आपण सर्वात आधी तूप टाकणार आहोत. त्याच्यात टाकून घेऊया ओल्या नारळाचा चव. 2 वाटी घेतलाय मी इथे. 2 वाटी खोबऱ्यासाठी आपण टाकणार आहोत 1 वाटी गूळ. गूळ टाकल्यानंतर आहे ना हे मिश्रण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला गूळ छान वितळून येत नाही, हे मिश्रण छान कॅरमलाइज होतं गुळामुळे. गूळ तुम्ही बघू शकता छान एकजीव झाला आहे, पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा छोटा चमचा खसखस. ऑप्शनल आहे खसखस, पण ती दाताखाली आल्यानंतर छान लागते चवीला. त्याचबरोबर टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची व जायफळची पूड. आपलं सारण तयार झालेलं आहे, ते आता आपण थंड होऊ देऊया. आता आपण बघूया उकड. बघू शकता छान वाफली आपली उकड. तिला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
ह्या उकडला आपण आता छान मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाण्याचा हात लावून, थंड पाण्याचा हात लावून आपण हिला छान मऊसूत मळून घेणार आहोत. ही उकड आपल्याला ना गरम असतानाच थोडं थोडं पाण्याचा हात लावून मळून घ्यायची आहे. जर थंड झाली तर मग ती सॉफ्ट अशी छान मळून होणार नाही आपल्याकडनं. तुम्ही बघू शकतात उकड छान इथे मळून घेतलेली आहे मी. अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात लावून छान मऊसूत अशी मळून घेतलेली आहे. मळून झालेली उकड झाकून ठेवूया. इथे आपण हळदीची पानं घेतलेली आहेत. ही पानं सहज तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होतात भाजीवाल्यांकडे. हे पानं आता आपण कट करून घेऊया, कारण आपल्याला पाटोळ्या वळायला ते सोपं जाईल. पाटोळ्या बनवायला सुरुवात करूया. मिश्रण तुम्ही बघू शकतात आपलं थंड झालेलं आहे. इथे हळदीचं पान घेतलं आपण पोळपाटावर. त्याच्याचबरोबर मी इथे झिपलॉकची एक प्लास्टिकची पिशवी पण घेतलेली आहे लाटण्यासाठी. व इथे आपण जो तांदळाचं उकड करून घेतलेली आहे तिचा आपण छान गोळा बनवून घेतलेला आहे. याच्यावर प्रेस करूया व ही पिशवी आपण ठेवूया. या पिशवीमुळे एक हेल्प होते आपल्याला की तांदळाचं पीठ जे आहे ते छान पद्धतीने मस्त पातळ असं लाटलं जातं. तुम्ही बघू शकता छान पातळ असं हे लाटलं गेलेलं आहे पीठ आपलं. ही आपली पातोळीची जी पारी आहे ती आपण बनवून घेतलेली आहे. याच्यात आपण आवडीनुसार कमी जास्त सारण भरून घेऊया. पातोळीला बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे पान उलगडून दाखवते मी तुम्हाला हळदीचं की कशा प्रकारे ही पातोळी पूर्णपणे आतमध्ये लॉक झालेली आहे. दाबून छान प्रेस करून बंद करून घेऊया व ही पातोळी आपण साईडला ठेवूया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सर्व पातोळ्या मी इथे रेडी करून घेतलेल्या आहेत. त्या आता आपण 5 ते 7 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. हे हळदीतल्या पाण्यातल्याची ही जी पातोळ्यांची रेसिपी आहे ही मोस्टली कोकणामध्ये हमखास बनवली जाते श्रावणामध्ये, कारण ही जी पानं आहेत ती श्रावणात अगदी सहजपणे अवेलेबल होतात आपल्याला मार्केटमध्ये. तर आणि हळदीचे गुणधर्म आपल्याला वेगळे असे सांगायला नको. हळद ही कफशामक तर आहेच, पुन्हा पावसाळ्यात जी छोटी सर्दी किंवा हिवाळ्यात होणारा ताप वगैरे त्यासुद्धासाठी हळद आपल्यासाठी गुणकारी आहे. ह्या पातोळ्या आपण 7 ते 8 मिनिटं छान वाफवून घेणार आहोत.
7 ते 8 मिनटं झाले आहेत, गॅस बंद करूया व पातोळ्या आपण आता काढून घेऊया. ह्या पातोळ्या आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायच्या नसतात, कारण आपण तांदळाची उकड पण काढून घेतलेली असते व गुळाचं व खोबऱ्याचं जे सारण आहे ते पण आपल्याला शिजलेलंच असतं. बाकीच्या उरलेल्या पातोळ्या पण मी वाफवून घेते. सर्व पातोळ्या आपल्या तयार आहे खाण्यासाठी. पातोळ्या रेडी आहेत तर सर्व करून घेऊया. ह्या पातोळ्या तुम्ही तूप टाकून जसं आपण मोदक खातो तसंही खाऊ शकतात, नैवेद्यासाठी बनवू शकतात. एक सुंदर असा ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता छान लेअर त्याचा सुटलेला आहे आणि ही अशाप्रमाणे ही पातोळी आपली तयार झालेली आहे. हे बघा किती छान पातळ असा हा थर आपला लेअर असा बनतो पातोळीचा. मी तुम्हाला तोडूनही दाखवते ती पातोळी. वाव, खायला एकदम अप्रतिम लागणार ही पातोळी. मी टेस्ट करणार आहे पातोळीला. सुपर सॉफ्ट, खोबरं, गूळ आणि जायफळ जे आपण टाकलेलं आहे त्याच्या अप्रतिम स्वाद येतोय. तर मग ही रेसिपी या श्रावणात नक्की ट्राय करा व तुमचा फीडबॅक मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.